हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव पोलीस स्टेशनमध्ये शनिवार दिनांक तीस रोजी पोलीस कर्मचारी नेहमीप्रमाणे आपापल्या कामात होते. तितक्यात पोलीस स्टेशनमध्ये एक चिमुकला पळत आला. त्याच्या हातात एक पत्र होतं आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर पोलीस काका, माझे मम्मी पप्पा मतदानाच्या दिवशी बाहेरगावी जाणार आहेत, त्यांना मतदानाच्या दिवशी अटक करून मतदानाला न्या, पण पुन्हा सोडून द्या अशी विनंती करणारे पत्र ताकतोडा तालुका सेनगाव येथील चिमुकला साईराम कैलास सावके याने गोरेगाव पोलिसांना शनिवारी दिले. शाळा महाविद्यालयांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना मतदानाचं महत्त्व सांगितलं जात आहे. त्यातूनच जिल्हा परिषद शाळा ताकतोडा येथील इयत्ता तिसरीतील साईराम याने घरी आई वडिलांमध्ये होणारा संवाद पोलिसांना लिहिलेल्या पत्राद्वारे मांडला. मतदानाच्या दिवशी आई वडिलांनी बाहेरगावी जाण्याचं नियोजन केले. त्यांना अटक करून त्यांच्याकडून सक्तीने मतदान करून घेण्याची विनंती साईरामने पत्रातून केली आहे. शिवाय त्यांनी मत दिल्यानंतर त्यांना सोडून द्यावे असंही त्यांनी पत्रात नमूद केलंय. चांगल्या माणसांना मतदान केलं तर चांगली माणसं सरकारमध्ये जातील व चांगली कामे करतील. आमचे शिक्षक म्हणतात आपल्याकडे शंभर टक्के मतदान झाले पाहिजे, मात्र माझे मम्मी पप्पा बाहेरगावी जाणार असल्याने त्यांना मतदानाच्या दिवशी अटक करावी, मतदानानंतर त्यांना सोडून द्यावे असा मायना असलेले पत्र साईरामने पोलिसांना दिले. गोरेगाव पोलिसांनी त्याचे कौतुक करून या पत्राची पोलीस दप्तरी नोंद करून घेतली.